जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिवसेना उबाठा पक्षाचा आंदोलनात स्थानिक महिलांचा सहभाग. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी खड्ड्यांना रांगोळ्यांनी सजविले. नंदुरबार शहरातील विविध रस्त्यांवर असलेले खड्डे दुरुस्त करण्यात यावे या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षामार्फत येथील सोनार गल्लीतील बाबा गणपती जवळील रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर असलेल्या खड्ड्याच्या ठिकाणी वृक्ष लागवड करून तसेच अंत्यविधीसाठी वाजविण्यात येणारे डफ ही वाजंत्री वाजवून आंदोलन करण्यात आले. यात परिसरातील नागरिकांसह विशेषतः महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. परिसरातील नागरिक खड्ड्यांमुळे त्रस्त झाले असून अनेक तक्रारी देऊन देखील रस्ता दुरुस्त न झाल्याने चक्क या नागरिकांनी आंदोलनात सहभाग नोंदविला. शिवसेना उबाठा पक्षामार्फत शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्याची दुरुस्ती करून रस्ते बनविण्यात यावे यासंदर्भात महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वात जुलै अकरा ते सतरा जुलैपर्यंत आंदोलनाचा सप्ताह राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत दुसऱ्या दिवशी सोनार गल्ली परिसरात बाबा गणपती मंडळ जवळील रस्त्यावर परिसरातील नागरिकांसह व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वृक्ष लागवड करून खड्ड्यांमध्ये रांगोळी रेखाटण्यात आली होती. यावेळी परिसरातील महिलांचा विशेष सहभाग होता. यात पालिका प्रशासनाविरोधात घोषणा देण्यात आले. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, जिल्हा संघटक सुनील सोनार, महानगर प्रमुख पंडित माळी, युवा सेना उपजिल्हा प्रमुख सागर पाटील, जिल्हा सचिव दिनेश भोपे, शहर समन्वयक अक्षय श्रीखंडे, वाहतूक सेना प्रमुख घारू कोळी, शहर प्रमुख दादा कोळी, शहर संघटक भक्तवत्सल सोनार, जिल्हा सोशल मीडियात समन्वयक आनंदा पाटील, शिवसैनिक रोहित मराठे, बबलू नागरे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाप्रमुख योगेश पाटील, सोशल मीडिया जिल्हाप्रमुख राज पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील महिला उपस्थित होत्या. शहरातील विविध भागांमध्ये असलेल्या रस्त्यांसह इतर समस्यांबाबत निराकरण करण्यासाठी नागरिकांनी जुना बैल बाजार परिसरातील महानगर प्रमुख कार्यालयात तसेच आठ अब्ज अठ्ठ्याऐंशी कोटी चौऱ्याऐंशी लाख दोन हजार एकशे एकतीस या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन शिवसेनेमार्फत करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आमच्या सोनार गल्लीतला बाबा गणपती जवळचा रोड खूपच खराब झालेला आहे. पाणी खूपच साचलेले असते. आम्हाला चालताना सुद्धा त्रास होतो. आम्हाला गाडीवर वगैरे इकडे ऍक्सिडेंट झालेले, गाड्या पडतात आमच्या सगळ्यांच्या.
रात्री म्युन्सिपाल्टी येऊन ठिगळे झाकून जाते, पण रस्ता बनत नाही, बनवत नाही.
रात्री म्युन्सिपाल्टी येऊन ते खड्ड्यांचे रस्ता बनत नाही.
रस्ते सगळे ठिगळे झाकून जातात आणि काही नाही आमचे सटकता, मुलं पडतात. कॉन्क्रीट नको, कॉन्क्रीट करण्याचेच पाहिजे, तेच रोड पाहिजे.
आम्हाला सिमेंट आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचेच पाहिजे.
हा.
आम्हाला सिमेंट काँक्रीटचेच पाहिजे आम्हाला.
डांबरी रोड नको आम्हाला. इथे पाणी येतं, आमच्या शॉप मध्ये पण पाणी येतं. मोठे मोठे वाहनं इथून जातात, कलेक्टरची पण गाडी जाते, त्यांना पण वा- त्रास होतो की नाही? वर पाणी उडते आणि.
नंदुरबार नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं जबरदस्त असं आंदोलन केलेलं आहे. गेल्या आठवडाभर हे आंदोलन सुरू राहणार आहे. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हेच समजत नाही आणि म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं खड्ड्यांमध्ये वृक्ष लावण्याचे, झाडे लावण्याचा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे. कार्यक्रम सुरुवातीचा आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही बाबा गणपतीजवळ जबरदस्त असं आंदोलन केलं. खड्ड्यांच्या भोवती रांगोळ्या टाकून त्या खड्ड्यांमध्ये झाडे लावण्यात आली. मोठ्या प्रमाणात महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या. जनतेचा, महिलांचा उद्रेक आज सर्वांनी पाहिला आणि म्हणून नगरपालिका प्रशासनाने आता तरी मनावर घेतलं पाहिजे, त्यांना जाग आली पाहिजे. काल रात्रीला काय त्यांनी थातूर मातूर असं खडी बारीक खडी टाकण्याचं काम केलं, परंतु ती खडी जसं पाणी पडतो तसं वाहून जातं. ते खऱ्या अर्थानं जर रस्ता करायचा असेल तर कॉन्क्रिटीकरण रस्ता झाला पाहिजे, डांबरीकरण रस्ता झाला पाहिजे आणि तो रस्ता झाल्याशिवाय आम्ही तमाम शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून आमच्या सर्व शिवसैनिकांची, शिवसेना पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की लवकरात लवकर या नंदुरबार शहराचे खड्डे बुजवण्यात यावे, नाहीतर आंदोलनाला आपल्याला सामोरं जावे याची नोंद घ्यावी.